अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतनमध्ये स्थापत्य विभागाची 6 दिवसांची कार्यशाळा ॲडव्हान्स सर्व्हे या विषयांतर्गत महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणात आयोजित करण्यात आली आहे. संस्थेचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळेच्या पहिल्या दिवशी स्वामी समर्थांच्या प्रतिमा पूजनाने शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्राचार्य NB Jeure, संगणक विभाग प्रमुख विजय पवार, स्थापत्य विभाग प्रमुख धीरज जनगोंडा, प्राध्यापक नितीन ग्राम, प्राध्यापक सचिन घाटगे, प्राध्यापक अजमत जहागीरदार आणि इंजिनियर राहुल बिराजदार उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक जहागीरदार यांनी बांधकाम अभियांत्रिकी क्षेत्रात करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बांधकाम सुरू करण्याच्या आधी सर्वेक्षणाचा पहिला महत्त्वाचा टप्पा असतो. सर्वेक्षणात विद्यार्थ्यांना चांगल्या पगाराच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांना सर्वेक्षण या विषयात नैपुण्य मिळवता यावे यासाठी प्राध्यापिका अजमत जहागीरदार यांनी कार्यशाळेचे आयोजन केले असल्याचे मनोगत व्यक्त केले. या कार्यशाळेस पुणे येथील गॅलोप इन्फ्रा सर्व्हिसेस कन्सल्टन्सी या नामांकित कंपनीचे राहुल बिराजदार, तेजस माने यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या 6 दिवसांच्या कार्यशाळेस देवस्थानचे व कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतनचे चेअरमन महेश इंगळे, महाविद्यालयाचे प्राचार्य NB Jeure, शैक्षणिक समन्वयक अमोल भावाठणकर यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, प्राचार्य नागनाथ जेवरे, उपप्राचार्य विजय पवार आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.